तर लक्ष्मण हाकेंनी जरा संयमानं बोललं पाहिजे असं मेहबूब शेख यांनी म्हटलेलं आहे. पवारांना शिव्या दिल्यानं ओबीसीचे प्रश्न सुटणार आहेत का असा सवाल देखील यावेळेला मेहबूब शेख यांनी विचारला. हाके मुख्यमंत्र्यांना कधी जबाबदार धरणार आहेत की नाही अशी सुनावलं देखील आहे मेहबूब शेख यांनी लक्ष्मण हाकेंना.
काय सांगाल, लक्ष्मण हाके यांनी आज अशी टीका केली की शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार ही संपूर्ण गुंडगिरीची टोळी आहे.
असं आहे की लक्ष्मण हाके यांनी ओबीसीच्या प्रश्नावर बोलावं. पवार साहेबांना शिव्या दिल्याने ओबीसीचे प्रश्न सुटणार आहेत का याचा विचार करावा. आणि जर पवार साहेब गुंड आहेत तर दरोडेखोर आहेत असं जर लक्ष्मण हाकेचं म्हणणं आहे तर लक्ष्मण हाकेचे जे आदर्श आहेत मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे, तर लक्ष्मण हाकेंनी त्यांना जाऊन विचारलं पाहिजे की पवार साहेब दरोडेखोर आहेत, तुम्ही ह्यांना पद्मविभूषण का दिला? जर सुप्रियाताई दरोडेखोर आहेत तर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना जाऊन विचारायला पाहिजे की आता जे विदेशात देशाचे बाजू मांडण्यासाठी जे काही शिष्टमंडळ गेलं त्यातल्या एका शिष्टमंडळाचं प्रमुख हे सुप्रियाताईंना का केलं? तिथे काय दरोडे टाकायला पाठवलं होतं का? सुप्रियाताई या संसद रत्न आहेत, पवार साहेब हे पद्मविभूषण आहेत. त्यामुळे ह्या लोकांच्यावर बोलताना हाकेंनी जरा संयमानं बोललं पाहिजे. आणि आज हाकेंना त्यांच्या ओबीसीचे प्रश्न मांडायचा अधिकार आहे ना, त्यांनी ते मांडावेत.
कॅमेरामन विनोद सहमी, Ashok Kalkute, T V nine Marathi, Beed.